मी महेंद्र पिंपळगावकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्च 1927ला महाड येथे 14 तळ्याचा सत्याग्रह करून एक ऐतिहासिक क्रांती केली. जगाच्या पाठीवरचा हा पहिला सत्याग्रह आहे जो की पाण्यासाठी केलेला आहे आणि या सत्याग्रहाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानवतेच्या समानतेसाठी हा एक उचललेला मोठं पाऊल आहे आणि ह्या दिनाचे सतत स्मरण राहावे म्हणून आम्ही गेल्या वर्षीपासून शासन दरबारी विनंती अर्ज करूनसुद्धा आमची मागणी मान्य होत नसल्यामुळे आज दिनांक 20 मार्च 2025 रोजी नांदेड येथील जिल्हाधिकार्यालयासमोर धरणे आंदोलन करून आम्ही आमची मागणी मान्य करून घेण्याच्या प्रयत्नात आहोत आणि ही मागणी मान्य नाही झाल्यास याच्या पुढेही आम्ही तीव्र आंदोलन करू आणि मागणी मान्य करून घेण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो 14 तळ्याचा सत्याग्रह केला आहे तो अजरामर नोंद व्हावी म्हणूनच यासाठीचे हा प्रयत्न आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. घोषित करा, घोषित करा,
घोषित करा,
घोषित करा, घोषित करा,
राष्ट्रीय जल दिन घोषित करा,
घोषित करा, घोषित करा,
राष्ट्रीय जल दिन घोषित करा,
घोषित करा, घोषित करा,
राष्ट्रीय जल दिन घोषित करा,
घोषित करा, घोषित करा,
राष्ट्रीय जल दिन घोषित करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. घोषित करा, घोषित करा,
राष्ट्रीय जल दिन घोषित करा,
घोषित करा, घोषित करा,
राष्ट्रीय जल दिन घोषित करा,
घोषित करा, घोषित करा,
राष्ट्रीय जल दिन घोषित करा.